हे हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असताना आणि मस्त असताना. मित्रांनो, आत्ताच जस्ट उठलेलो आहे. कालचा व्हिडिओ यूट्यूबवर ह्याच्यामध्ये होता, अनलिस्ट होता, त्याला लिस्टमधून करून टाकलं. प्रायव्हेट होता, त्याला अनप्रायव्हेट करून टाकलं आणि इंस्टाग्रामवर एक रील शेअर केली आणि म्हणले हे आज थोडं सकाळी सकाळीच व्लॉगला सुरुवात करावी, कारण की सकाळी सकाळी व्लॉगला सुरुवात केली की आनंदच खूप भारी वाटतो, जीवाला सोड मनाला थोडं खूपच भारी वाटतं. त्यामुळे आज सकाळपासून व्लॉगला सुरुवात केली. मित्रांनो, आजचा व्लॉग काहीतरी विशेष होणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा व्लॉग काहीतरी विशेष होणार आहे. मग काय विशेष होणार आहे तर ते नक्की बघून जातो मी, कारण की खूपच मजा येणार व्लॉगमध्ये. आणि व्लॉग खूप मोठा बी होणार नाही, कारण की तुम्हाला सांगतो, मला बी खूप मोठा व्लॉग ठेवू वाटत नाही, कारण की ऑडियन्स जे असते, ऑडियन्स ऑडियन्सला बोर कर करू वाटत नाही मला. त्यामुळं ना मित्रांनो, व्लॉग मी छोटाच ठेवतो, पाच ते सहा मिनटाचा, हायेस्ट साडेसहा मिनटं, त्याच्यापेक्षा जास्त ठेवत नाही, कारण की ऑडियन्स बोर झाले की व्हिडिओला स्किप करते, व्हिडिओला स्किप करते की व्हिडिओची जी इन इन इंगेजची क्षमता असते ती कमी होते. त्यामुळं ना जास्त मोठा व्लॉग ठेवत नाही मी. व्लॉगची लेंथ जी असते तीन मिनटापेक्षा जास्त जास्त पाहिजे व्लॉगची लेंथ, आणि साडेसहा सात मिनटाच्या आतमध्ये पाहिजे, तेव्हा थोडंसं लवकर व्हायरल व्हायची क्षम क्षमता येते त्याच्यात. चला आता ब्रश ब्रश करू, आंघोळ बिंघोळ करतो, कामावर जाताना मग बघू काय होतं आज सगळं टोटल काम. बघत राहा आपण शेवटपर्यंत, खूप मजा येणार आहे.
हे घेतलेले नाही ना,
तर फायनली मित्रांनो, जेवण बिवण करून सगळं व्यवस्थित आवरून आलेलो आहे कामावर.
चौकटी बसल्यावर तू
कामावर येऊन आता खडीवर पाणी टाकायला चालू आहे.
नाही भरलेलं बघ तू.
गोण्या बिण्या टाकल्या सर्व, डिपो बिपो परवा दिवशी टाकला होता, काल सुट्टी होती काल बाजारामुळं सर्व व्यवस्थित झालेलं आहे. आणि नवनाथ गोण्यावर पाणी टाकतोय, गोण्यावर पाणी टाकून आता मित्रांनो गोण्या फोडायच्यात पलटी आणायची आणि पलटी आणून कसं करायचं मित्रांनो, डिपो काढायचा आणि हे जे वर बीम फिट केलेले दिसतात, कॉलम फिट केलेले दिसतात तुम्हाला, हे मागं हे बघा, हे हे पहा, हे कॉलम भरून घ्यायचे, कॉलम भरून घ्यायचे आणि मागं पडदा दिसते काही फिट केलेला, ते बघा, ही पडदी ही पडदी एक भरून घ्यायची मित्रांनो.
काय पाणी आपल्याला कळत नाही.
तर सर्व व्यवस्थित होणार आहे कामावर आज.
अय, बघ गोणे कुठं कुठं कसे कसे घ्यायचे रे लाव ना.
आणि आप्पा गोण्या पांगून पांगून टाका लागलाय. चला भेटूया डायरेक्ट नेक्स्ट क्लिपमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक care.
हॅलो, ते दुसरा गज कुठं ठेवला की तुम्ही? थांब हे.
नाही
गज पाहिजे नाही.
उभा राहताय ना मला मला नीट. खाल टाकते माल सगळा हे झालाय.
हा धरा. हो.
खाल टाक ना इकडे बघू तो तोंड तस गोरड जर तोंड आणि ते तो.
इकडे द्यायचं का?
हा कवरिंग बिवरिंग चांगली द्या. कोणतं बाथरूम आहे भाऊ हे?
सेफ्टी.
तर मित्रांनो पहा, सेफ्टी बाथरूमची बा बांधी चालू आहे. सेफ्टी बाथरूमची भाऊ बांधी करते तर बघा कसा आडवा गज दहा एम एम आहे आणि उभा गज आठ एम एम आहे.
अरे ते काय काय कळतच नाही.
तर सर्व काही बघा भाऊ कसे बांधी करते तर खालून कवरिंग कशी दिली बघा, एकदम व्यवस्थित बांधी केलेली, एकदम व्यवस्थित, बघायचंच काम नाही. भाऊला
कुठं काय बोलत हो का?
भाऊने हे काढा सांगितलं ना व्हिडिओ. हो हम्म
होय करण, नवऱ्याच्या अंगावर पाणी आलं तरी काय म्हणे ना त्यांना.
हो
हा म- म्हणायचं ना, मला काय माहिती खरं.
हा, काय म्हणतोय जास्त का आले ना काय होईल?
नाही ते तुम्ही त्याला चटबोला केला तरी काय म्हणणार नाही तो.
खरं खरं.
कवरिंगला तिकडं दगड काय.
घ्यायचं ते.
गौरीला खडे द्यायचे काय लगेच.
होय गाईज.
तर मित्रांनो हाय गाईज, हाय गाईज म्हणा लागला नव नवनाथ खूपच जोशने म्हणायला लागला हाय गाईज <laughs> हाय गाईज. तर मित्रांनो आता टाइम झालेला व्हिडिओचा एंड करायचा. व्हिडिओ खूपच मोठा होईल, नाही तर आणखीन काढल्या असत्या क्लिप. आता भरायला चालू आहे मित्रांनो. पलीकडे ते तुम्हाला दाखवलं, मोगाची जाळी नव्हती दाखवली, ती जाळी भरायला चालू आहे. सगळं व्यवस्थित झालंय, थोडंफार राहिलंय. अर्धा तास जाईन आणि ते झालं की मग घरी जायचंय. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीला शेअर करा. चला तर भेटूया डायरेक्ट उद्या, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद. ज्ञान तुला काय बोलायचं का रे?
नाही.
आपा तुला
नाही नाही.
लय लाज होती तो. कसं व्हायचं यांचं. चला भेटूया उद्या.